हाय, हॅलो, नमस्ते. मी लीना तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. चला तर मग कोथिंबीर वडी बनवण्यासाठी सर्वात आधी इथे आपण लसूण, मिरची, आल्याची पेस्ट बनवून घेतली. तर एक बाउल कोथिंबीर, 1 वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, मीठ, ओवा, तीळ, आला, लसूण, मिरचीची पेस्ट आणि हळद, सर्व साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये कोथिंबीर, 1 वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, त्याचबरोबर सर्व मसाले, हे सर्व जे आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याबरोबरच आपण इथे थोडं थोडं पाणीसुद्धा घालणार आहोत. पाणी घालून सर्व मिश्रण जे आहे ते आपण एकजीव करून घेणार आहोत अशा प्रकारे. हे सर्व मिश्रण जे आहे ते वाफवण्यासाठी आपण इथे एक जाळीचं भांडं घेतलेलं आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. त्यानंतर जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते आपण या भांड्यात घालणार आहोत. इथे एका भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यावर आपण ही जी प्लेट भरलेली होती ती ठेवून 15 मिनटं जे आहे ते आपण मिश्रण वाफवून घेणार आहोत. 15 मिनिटांनंतर आपण सुरीने चेक करणार आहोत हे जे आहे मिश्रण शिजलेलं आहे की नाही. थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. या वड्या ज्या आहेत आपण गरम तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत मंद आचेवर. तयार आहे आपली खमंग कोथिंबीर वडी. आणि रेसिपी कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.